आणि आघाडीचं तिकीट घेऊन लढण्यास कुणी तयार नाही असं वक्तव्य महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. ते आज कोल्हापुरात युतीच्या प्रचार सभेची तयारी करत होते आणि तेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलंय. इतर पक्षांना तिकीट वाटता वाटता स्वतः काही लढणार आहेत की नाही अशी शंका असल्याचं देखील त्यांनी बोलून दाखवलं. निवडणूक आणि निकाल हे फक्त आता फॉर्मॅलिटी म्हणून बाकी असल्याचं देखील चंद्रकांत दादांनी म्हटलंय. शिवाय पुढचा आठवडा खूप गाजणार असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. गेल्या काही दिवसांपूर्वीच दादांनी सोलापूरच्या विषयी वक्तव्य केलं होतं, त्यानंतर पुन्हा एकदा आता चंद्रकांत दादा पाटील यांनी मोठे संकेत दिले.
उमेदवारच कोणी घ्यायला तयार नाही अशी आघाडीची स्थिती झालेली आहे. अमरावतीमध्ये आमच्या राणाच्या बायकोला द्यावी लागली, हातकणंगलेमध्ये शेट्टींना द्यावी लागली, वसंतदादाच्या सांगलीमध्ये स्वाभिमानीला द्यायला लागली. हां, अशी मोठी यादी आहे की ज्यांना उमेदवार मिळत नाहीत. अशोक चव्हाण नाही नाही म्हणत होते तर नाहीच म्हणतील म्हणून पटकन घोषित करून टाकलं होतं. त्यांना वाटत होतं की बायकोला लढवावं. त्यामुळे ज्या आघाडीला आपले उमेदवार ठरवता येत नाही आहे, म्हणजे मला असं वाटतं की हे वाटता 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 स्वतः काही लढवणार की नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.